जय बजरंग ढाब्यावर खुलेआम अवैध मद्यपान, राज्य उत्पादन शुल्क विभागाची अर्थपूर्ण डोळेझाक. पनवेल तालुक्यात मोठ्या प्रमाणात ढाब्यांचे पेव वाढले आहे. या ढाब्यांवर बेकायदेशीररित्या मद्यविक्री आणि मद्यपान केलं जात आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून वेळोवेळी धाडी टाकून कारवाई केली जात असते. मात्र राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक बी डी फणसेकर आणि उत्तम आव्हाड यांच्या आशीर्वादाने कारवाईचं नाटक केलं जात असतं. त्यानंतर महिनाकाठी आर्थिक हप्ता राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वसुली पथकाकडून बांधण्यात येतो. पनवेल तालुक्यात मुंबई गोवा महामार्ग, जुना पुणे महामार्ग, त्याचप्रमाणे कामोठे, करंजाडे, खारघर, भिंगारी, कळंबोली, खांदा कॉलनी, मोठा खांदा, रोडपाली, तळोजा, एमआयडीसी रोड, तोंडरे यासह संपूर्ण तालुक्यात ठिकठिकाणी छोटे मोठे ढाबे निर्माण झाले आहेत. या ढाब्यांवर सर्रासपणे मद्यविक्री आणि मद्यप्राशन केलं जातं. स्वस्तात आणि कोणतीही उत्पादन शुल्क फी न भरता शासनाचं नुकसान करणाऱ्या ढाबा चालकांवर कडक कारवाई होऊन ढाबे बंद का होत नाहीत असा सवालही उपस्थित होतोय. नुकतेच अधिवेशन संपले आणि अधिवेशन संपताच पळस्पे येथील जय बजरंग ढाब्यावर खुलेआम मद्यपान होत असल्याचा व्हिडिओ कोकण संध्याच्या हाती लागला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे फणसेकर आणि आव्हाड हे आम्ही पैसे खात नाही असा आव आणत असले तरी त्यांनी पैसे गोळा करण्यासाठी विशेष पथक तयार ठेवलंय. लवकरच पत्रकार मित्र असोसिएशन सर्व पुराव्यांसह राज्य उत्पादन शुल्क विभाग मंत्री शंभूराजे देसाई यांची भेट घेणार असून दोषींवर खातेनिहाय चौकशी लावण्याची मागणी करणार आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.